माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी श्री दिनेश आहेर यांना जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशाप्रमाणे पोनी श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील सपोनी हेमंत थोरात, पोसई तुषार धाकराव व अंमलदार गणेश भिंगारदे, मनोहर गोसावी, संदीप दरंदले, रोहित येमुल, प्रमोद जाधव, अमृत आढाव, रमीजराजा आत्तार, बाळासाहेब नागरगोजे, महादेव भांड व अरुण मोरे अशांचे दोन पथक तयार करून शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत फरार पाहिजे आरोपी माहिती व अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांचे विरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले होते. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पथक शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत फरार आरोपीचा शोध घेत असताना सपोनी थोरात यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार केलेला इसम नामे विशाल मायकल मोकळ, रा. राहता हा शिर्डी येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने शिर्डी शहरामध्ये संशयित इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. त्यास पथकाची ओळख सांगून नाव विचारले असता त्याने त्याचे नाव एक विशाल मायकल मोकळ, वय सत्तावीस, रा. आंबेडकरनगर, राहता, ता. राहता, जी. अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने अभिलेखाची खात्री केली असता त्यास दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून एक वर्षाकरिता हद्दपार केले असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने ताब्यातील आरोपीविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन गुरन एकशे एक छेद दोन हजार पंचवीस म. पो. का. क. एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध दारू विक्रेते व अवैध जुगार चालविणाऱ्या इसमांची माहिती काढून पंचासमक्ष शून्य सात वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून अवैध व्यावसायिकांविरुद्ध कारवाई केली. त्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनला महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये शून्य सहा गुन्हे व जुगार कायद्यान्वये शून्य एक असे एकूण सात गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यात एक लाख सत्तावीस हजार नऊशे वीस किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पथकाने केलेल्या कारवाईमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपितांना एक लाख सत्तावीस हजार दोनशे नव्वद रू किंमतीचे मुद्देमालासह शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केले असून पुढील कारवाई शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. आर के एस न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट शफीक शेख, शिर्डी.